खेड शहरातील खेड दापोली मार्गावरील कन्याशाळेजवळ रस्त्यावरती पडलेल्या खड्ड्यांमध्ये खेड नगर परिषदेने चक्क दगड माती टाकून खड्डे बुजवण्याचा केविलवाणा प्रयत्न केलाय. तुम्ही पाहू शकता की या पडलेल्या खड्ड्यांमध्ये दगड, तुटलेल्या विटांचे तुकडे, माती आणि गवत टाकून नागरिकांच्या तसेच वाहन चालकांच्या तोंडाला अक्षरशः पाणी पुसण्याचं काम केल्याचं या ठिकाणी दिसून येतंय. सततच्या पडणाऱ्या पावसामुळे पाणी साचून रस्त्यावरती सर्वत्र चिखल देखील झालाय. या खड्ड्यांमध्ये विटा, दगड आणि मातीचा सर्वाधिक समावेश दिसून येतोय. अनेक दिवसांपासून पडलेले खड्डे बुजवण्यासाठी रस्त्याच्या मलमपट्टीऐवजी थुकपट्टी केल्याचं सध्या समोर आलंय. या सर्व प्रकारामुळे वाहन चालकांना नाहक त्रास देखील सहन करावा लागतोय. कर भरूनही नागरिकांना मातीची किंमत मिळाल्याने शहरातून नागरिकांमधून संतप्त प्रतिक्रिया देखील सध्या येत आहेत. नागरिकांना उत्तम सुखसोयी केव्हा मिळणार हा देखील प्रश्न आता नागरिक व वाहन चालक उपस्थित करतायत.